ग्राहक कायद्याच्या अंमलबजावणीसाठीच ग्राहक पंचायतची माहिती अधिकाराची देशभर मोहीम. warud ग्राहक आयोगातील रिक्त पदे त्वरित भरण्यात येऊन ग्राहक संरक्षण कायद्याची योग्य अंमलबजावणी व्हावी या उद्देशाने राज्य आयोगाकडे माहिती अधिकारात माहिती मागण्यासाठी हजारो अर्ज पाठवण्याची मोहीम राज्यभर सुरू असून विदर्भातील 11ही जिल्ह्यातून शेकडो अर्ज पाठवण्यात येत असल्याची माहिती अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे विदर्भ प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायण मेहरे, सचिव नितीन काकडे, संघटक डॉक्टर अजय गाडे यांनी दिली आहे.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, warud मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
स्वर्गीय बिंदू माधव जोशी, स्वर्गीय राजाभाऊ पोफळी, ॲडव्होकेट गोविंददास मुंदडा व त्यांच्या सहकाऱ्यांनी ग्राहकांना शोषणमुक्त करण्यासाठी ग्राहक संरक्षण कायदा 1986 तयार केला. त्यामध्ये सर्व सामान्यांना शीघ्र न्याय मिळावा यासाठी ग्राहक न्यायालयाची तरतूद केली. ग्राहक हितासाठी अन्यही तरतुदी केल्या. शासनाने त्यासाठी आर्थिक तरतूदसुद्धा केली. परंतु ग्राहक कायद्यातील तरतुदी खुटींवर टांगून प्रशासनाकडून कारभार होत असल्याचा आरोप ग्राहक पंचायतीने केला आहे. राज्यातील अनेक ग्राहक न्यायालयात अध्यक्ष, सदस्य व आवश्यक कर्मचाऱ्यांची पदे दीर्घकाळापासून रिक्त असून ग्राहक न्यायालयाची कामे ठप्प झाली असल्याचे चित्र दिसून येत आहे. सुनावणी होत नसल्याने पीडित ग्राहक जिल्हा आयोगाच्या चकरा दिवाणी न्यायालयाप्रमाणे मारत आहेत. सुधारित ग्राहक कायद्यातील मध्यस्थपणा केवळ कागदावरच दिसत असल्याचाही आरोप अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. माहिती अधिकारात माहिती मागवण्यात येऊन राज्यात ग्राहक संरक्षण कायद्याच्या कशा चिंधड्या उडवण्यात येत आहे आणि राज्य शासन ग्राहक संरक्षण कार्यात किती दक्ष आहे याची सर्वसामान्य जनतेला माहिती देणार असून आवश्यकता पडल्यास त्यासाठी उच्च न्यायालयात याचिकासुद्धा दाखल करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. प्रत्येक जिल्ह्यात अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे कार्यकर्ते माहिती अधिकारात शेकडोंच्या संख्येत अर्ज राज्य आयोगाच्या जन माहिती अधिकाराकडे पाठवत असून यवतमाळ जिल्ह्यातील या माहितीच्या अधिकारात माहिती मागण्याचे अर्ज सुपूर्द करणाऱ्या प्रकाश पोकळे, ॲडव्होकेट भूषण बेहरे, प्रकाश आंबेडकर, सौ निशाताई पानसे, वैशाली मोरजकर, सौ माधुरीताई ताराबाई बारसकर, दीपक निंबाळकर, राजू शिरसकर, दीपक भाऊ लव्हाडे, देशभूषण महात्मे, हरीश पोकळे, रमेश सालपे, रवींद्र वसुले, कमलाकर देशमुख, नामदेव घोरपडे, गौरव सरोदे, प्रशांत पानसे यांनी जनमाहिती अधिकार अंतर्गत माहिती मागविली.